मोठी बातमी, सुप्रिया सुळेंविरोधात अजितदादा घरातीलच उमेदवार देणार, आम्हीही लढू, रोहित पवार यांचं ओपन चॅलेंज. बारामती लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ajitpawar यांच्याच कुटुंबातील एका व्यक्तीला उभं करतील असा मोठा दावा राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलेला आहे. अजितदादांनी बारामतीमध्ये रविवारी जे भाषण केलं त्यामध्ये अहंकार दिसत होता असंही ते म्हणाले. रोहित पवारांच्या या दाव्यानंतर आता अजित पवारांसोबतचा त्यांच्या संघर्षाचा अधिक धार येण्याची चिन्ह आहेत. बीडमध्ये एका कार्यक्रमानंतर रोहित पवारांनी माध्यमांशी संवाद साधताना हा दावा केला. रोहित पवारांनी अजित पवारांवर सडकून टीका केली. ते म्हणाले, बारामती लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ajitpawar यांच्या कुटुंबातीलच एका व्यक्तीला तिकीट देतील आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीत उभं करतील. ajitpawar यांनी जे काल भाषण केलं त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्यातला अहंकार दिसत होता. त्यामुळे सत्तेमध्ये राहून ajitpawar हे स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तीला निवडून आणतील, मात्र आम्ही लोकांना विश्वासात घेऊन या बलाढ्य शक्तीसोबत लढत राहू. बीड येथील रयत शिक्षण संस्थेच्या कंकालेश्वर महाविद्यालयाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी रोहित पवार बीडमध्ये आले होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी पहिल्यांदाच बारामती लोकसभा निवडणुकीवर भाष्य केले. ajitpawar यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं राहील. भाजपला पवार कुटुंबात फड फूट पाडावी अशी भाजपची इच्छा असल्याचा दावा रोहित पवारांनी केलेला आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला भावनिक केलं जाईल, अं, ही माझी शेवटची निवडणूक आज सांगितलं जाईल, ती निवडणूक कधी येणार आहे हे माहीत नाही.
एक तर अजितदादांकडनं हे अपेक्षित नव्हतं. खरं तर मला माहीत नाही असं का होतंय की जे दादा आम्ही पाहिलेत, ज्या दादांना आम्ही ओळखतो, ते फार वेगळे दादा होते आज असं बोलावं लागेल. भाजपबरोबर गेल्यानंतर भाजपचा विचार हा कुठंतरी त्यांना लागलाय का काय असं म्हणावं लागेल. नाहीतर अजून एक गोष्टीची भीती वाटते की भाजपला नाहीतर दिल्लीतल्या लोकांना कुठंतरी वाटावं की आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात आम्ही काम करत आहोत, म्हणून अशा पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन काही वक्तव्य जर होत असतील तर ते योग्य नाही. माझं एकच मत आहे की आपण सत्तेत आहात, सत्तेत तुम्ही शेतकऱ्याला काय देणार आहात, कष्टकऱ्याला काय देणार आहात, विद्यार्थ्यांना काय देणार आहात, युवांना, बेरोजगार युवांसाठी तुम्ही काय करणार हे बोललं पाहिजे. सातत्याने नुसतं वयच काढत गेलात तर त्याच्यावरनं कुठंतरी असं दिसतंय की त्यांच्या मनामध्ये भीती आहे आणि ती भीती येत्या काळामध्ये लोकं आपल्याला स्वीकारतील का नाही अशी कदाचित भीती त्यांच्या मनामध्ये असावी. पण भाजप हा एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस कदाचित तिथं गेलेल्या नेत्यांना नाही तर भाजपमध्ये जे नेते लाग जातात त्यांना तो व्हायरस लागतो असंच कुठंतरी आपल्याला म्हणावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Beed.